नमस्कार मित्रांनो, आज स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. मित्रांनो, आज आपण खास आलो आहे पुण्याच्या आपल्या सदाशिव पेठेत शनिवार वाड्याच्या बाजूला. आप हा खूप फेमस वडा वडापाव सेंटर आहे मित्रांनो. मोरया वडापाव दहा रुपयाला. या अत्यंत अत्यंत गर्दी गर्दी असते मित्रांनो या शॉपमध्ये. एका तासात नाही तर खूप सारे लो वडापाव विकतात मित्रांनो. खूप लोकांची गर्दी असते इथे खाण्यासाठी आणि अतिशय जास्त महाग न असता स्वस्त दहा रुपयात आपल्याला एक वडापाव, सुंदरसा वडापाव हे बनवून देतात, बनवतात. खूप यांचा शॉप हा मार्केट चालतो. खूप अतिशय गर्दी असते मित्रांनो या शॉपमध्ये. तुम्ही एकदा अवश्य भेट द्या. शनिवार वाड्याच्या बाजूला आहे मित्रांनो हा शॉप. खूप अतिशय मोरया वडापाव दहा रुपये. खूप लोकांची गर्दी असते मित्रांनो ह्या वडापाव सेंटरला. अतिशय उत्कृष्ट असा वडापाव इथे ब बनवतात मित्रांनो. खूप लोकांची गर्दी असते इथे. अतिशय बिलकुल नीट अँड क्लीन, एकदम व्यवस्थित असा वडापाव आपल्याला हे बनवतात काका.
मग एक वडापाव घे.
खूप मोठा शॉप आहे यांचा. येथे आपल्याला चार पाच व्हेरायटीचे भजे मिळतात मित्रांनो. आपल्याला मिरची भजे, त्याच्यानंतर कांदे भजे हे हे पण मिळतात. हा खूप मोठा शॉप आहे आणि खूप फेमस शॉप आहे सदाशिव पेठेतला, पुण्यातला मोरया वडापाव दहा रुपये. तर तुम्ही मित्रांनो प्लीज येथे एकदा व्हिजिट करा आणि आस्वाद घ्या मित्रांनो.
मग एक वडापाव घे.
आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा साहेब नवीन नवीन व्हिडिओसाठी मित्रांनो. खूप आपण चांगल्या चांगले व्हिडिओ आपल्या पुण्याच्या जे व्हेज शॉप आहेत, वडापाव सेंटर वगैरे, खूप चांगल्या चांगल्या शॉपचे आपण व्हिडिओ टाकत असतो मित्रांनो.
भाऊ, एक वडा एक वडापाव घे ना.
खूप अतिशय हे काका खूप सुंदर असा वडापाव बनवतात आणि हे लोकांचे खाण्यासाठी झुंबड उडाली असते मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, thank you, like.